आदिमाया आदिशक्ती महादेवांच्या पुढे तो संवाद ऐकला कोणी? कुबेराने. आणि मग कुबेराने ठरवलं की आता ही संधी आहे, महादेवाला काहीतरी द्यावं. बऱ्याच दिवसापासून विचार करत होता. आणि राजा अर्थात त्या ठिकाणी सोन्याचा महाल निर्माण करून आणि मग महादेवाला दिलंय, बरं का, महादेवाला दिलंय. एवढ्या मोठ्या महालाची पूजा करायची म्हणजे भटजी पण तेवढाच मोठा पाहिजे ना. म्हणून त्यावेळेला दशग्रंथी ब्राह्मण म्हणायचे रावणाला. दशग्रंथी ब्राह्मण म्हणजे 4 वेद आणि 6 शास्त्रांचा अभ्यास असलेला असा तो दशग्रंथी ब्राह्मण कोण? रावण. आणि म्हणून त्याला बोलवलं. पण त्याला बोलवल्यानंतर तो नुसत्या लाद्याच बघायला लागला, टायलिसच बघायला लागला. तो नुसता काय बेडरूम काही, किचन काही, हॉल काही, नाही का, पूजेकडे लक्ष कमी त्याचं. सगळं एवढं सोन्याचं बघितल्यानंतर त्याचे डोळे फिरले ना. आणि मग सगळं करता करता ज्या वेळेला पूजा झाली त्यावेळेला महादेवाने, ऐकताय ना, ऐकण्यासारखं आहे म्हणून सांगतो, महादेवाने काय सांगितलं, अरे अतिशय सुंदर पूजा झाली रे, खूप चांगली पूजा झाली रे, माग तुला काय मागायचं काय. आणि हाच शब्द पकडला त्याने, तुला जे मागायचं ते माग. हा शब्द पकडून त्याच वेळेला रावण म्हणतोय, ज्या घराची वास्तुशांती मी केली ना, ज्या घराचा गृहप्रवेश मी केला ना, ते घरच मला द्या. तिथेच पाणी सोडलं महादेवाने, तथास्तु. तुम्ही टेन्शन मध्ये आल्या, पण तुमच्या चेहऱ्यावर जरा वेगळाच वाटायला लागला जरा बायांच्या, महिलांच्या, कारण त्यांना पार्वती माता आठवली असेल. भैया ग काय अवस्था झाली असेल त्या पार्वती मातेची. काय नाही झाली, पार्वती माता फक्त एवढीच बोलली, या बुवाचा असाच असताय, चला आपला बालदी बिराट भरा आणि आपला हाय त्या बरा आहे. बोला शंकर म्हटलेला आहे, आशुतोष म्हटलेला आहे महादेवाला. का? कमी साधनेमध्ये प्रसन्न होणारा देव, बरं का. आणि म्हणून मग खर तर याच्याकडे जे ऐश्वर आहे ते महादेवाकडूनच आलेलं आहे. पण काय म्हणतोय गणेशाला, तो तुला काय देणार आहे? गणपती बाप्पा आतल्या आत बोलतो, तुझं काम काय ते पहिले सांग, मी काम करायला आलोय तुझा, नाही का. मग त्याने सांगितलं, हे लिंग बाबा सांभाळायचं आहे. आपला गणपती बाप्पा बोलतायत, मी 3 वेळा तुला आवाज देईन, जर ऐकायला आला तर ठीक, नाही तर ठेवेन, मी खाली ठेवेन. ठेवलं, अकराळ विक्राळ रूप धारण केलं, त्या ठिकाणी महाबळ लावलं, जे ठेवलेलं लिंग खेचायला. गाईच्या कानाचा आकाराचा, गाईच्या कानाच्या आकाराचं त्या ठिकाणी निर्माण झालं, म्हणून गोकर्ण क्षेत्र महाबळेश्वर का महाबळ त्या ठिकाणी त्या रावणाचं खर्च झालं, महाबळ त्या ठिकाणी, आणि रावण महाबळी होता म्हणून त्याच्या त्या नावावरून त्या ठिकाणी ते नाव पडलं महाबळेश्वर, बरं का. असो महत्वाचा विषय काय की देवाधिकांना सुद्धा टेन्शन आलं होतं की जर ह्या रावणाने त्या ठिकाणी नेऊन जर त्या लिंगाची स्थापना केली, साधना केली, तर आम्ही सुद्धा त्याच्या हाताखाली काम करावं लागेल. म्हणून त्या गणेशाचं स्तवन करताना आपण म्हणतो, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, बरं का. त्या गणेशाचं स्तवन आमच्याकडून घडलं पाहिजे, त्या गणेशाचं नामस्मरण आमच्याकडून घडलं पाहिजे. हे निमित्त आहे, निमित्त आहे नाही का.
खरं तर असं रोज स्तवन व्हायला पाहिजे, असं रोज देवाचं भजन घडायला पाहिजे आणि ते आम्हाला श्रवण व्हायला पाहिजे, कारण त्याच्यातच आमचं हित आहे, त्याच्यातच आमच्या देहाचं सार्थक आहे, त्याच्यातच आमच्या जीवनाचं सार्थक आहे. आणि संतांना निमित्त काहीही असू द्या, साधूंना निमित्त काहीही असू द्या, देवाचं स्तवन घडतंय ना हे महत्वाचं आहे. देवाचं स्तवन घडतंय ना, देवाचं नामस्मरण घडतंय ना हे महत्वाचं आहे, बरं का. एक शेतकरी जगद्गुरु तुकोबांकडे गेला आणि जगद्गुरु तुकोबांकडे गेल्याबरोबर त्याने रामकृष्ण हरी म्हटलं. कोणीच म्हणत नव्हता बरं का. जगद्गुरु तुकोबांना त्यावेळेला येडा तुक्या म्हणून लोक बोलायची, द्वेष करायची, मत्सर करायची, तिरस्कार करायची, निंदा करायची, चेष्टा करायचे, चेष्टा करायचे. पण ज्या वेळेला हा शेतकरी त्या ठिकाणी गेल्यानंतर जेव्हा हात जोडले आणि रामकृष्ण हरी जेव्हा म्हटला ना, त्यावेळेला जगद्गुरु तुकोबांचा आनंद गगनात मावेना झाला. जगद्गुरु तुकोबांनी हात जोडले आणि जगद्गुरु तुकोबा तेवढ्याच बळाने, तेवढ्याच सामर्थ्याने त्यालाही रामकृष्ण हरी म्हणतायत. पण तेवढ्यात तो थांबला नाही, पुढे म्हणतोय, तुकोबा तुमच्याशी मला काम आहे. आतापर्यंत काहीच कामाचा नाही म्हणतात लोक बरं का, तुकोबा काही कामाचा नाही. पण ज्या वेळेला तो शेतकरी बोलतोय ना, तुकोबा तुमच्याशी मला काम आहे, तेव्हा जगद्गुरु तुकोबांना अति आनंद झाला की बाबा काहीतरी कामाचा मी आहे, कोणतरी काहीतरी काम घेऊन माझ्याकडे आलेला आहे. विचारलं काय काम आहे, काय नाही, म्हणे जे तुम्ही नित्य नेमाने करता ना तेच. मग ते तर करतोच ना मी, ते तुम्ही घरात करता, भंडाऱ्याच्या डोंगरात करता, भामचंद्रामध्ये करता, बोराड्याच्या डोंगरात करता, जे तुम्ही तिकडे काम करताय ना ते तुम्ही माझ्या शेतात येऊन काम करायचंय. काय? भगवंताचं नामस्मरण, टाळ चिपळ्यांचा आवाज, मृदुंगाचा आवाज असा झाला पाहिजे आणि भजन करायचं आहे तिथे मला तुम्ही आमच्या शेतामध्ये येऊन भजन करायचं आहे. कोण? तो शेतकरी म्हणतोय. तुझं काय निमित्त आहे ते आम्हाला माहिती नाही, तू आमंत्रण करतोय ना, सांगतोय ना, ठीक आहे चला हरकत नाही बरं का. देवाचं नामस्मरण घडतंय ना, देवाचं भजन घडतंय ना, कशासाठी काय अजिबात काही विचारलं नाही, ठीक आहे. एक विचारायचं म्हणून जगद्गुरु तुकोबांनी विचारलं, किती वेळ बरं? 1 तास का 1.25 तास? आता पाऊण तास कसा गेला तर पता पण लागला नाही आपल्याला बसल्यापासून, नाही का. तेव्हा त्याने सांगितलं वेळेचं बंधन नाही. बंधन नाही म्हटल्यानंतर मग तर जगद्गुरु तुकोबांना आनंदच वाटला नाही का, बंधन नाही वेळेचं. मग किती तुम्हाला जेवढं नामस्मरण करता येईल तेवढं नामस्मरण करायचं, जेवढा टाळ घोष करता येईल, जेवढा तुम्हाला भगवंताचं नामचिंतन, नामस्मरण, भजन जेवढं मोठ्याने आणि व्यवस्थित करता येईल ना तेवढं करायचं. वेळेची मर्यादा नाही, वेळेची मर्यादा नाही.
आणि ठरल्याप्रमाणे जगद्गुरु तुकोबा त्याच्या शेतात गेले आणि मस्तकी दोन्ही हातामध्ये चिपळ्या घेऊन भगवंताचं नामस्मरण करायला लागले. बरं का, भगवंताचं भजन करायला लागले, त्या ठिकाणी अभंग गायला लागले मोठमोठ्याने त्या ठिकाणी. बरं का, जसं आवणीच्या टायमाला नाही का आपण माणसा शेतात कामाला लावतो ना, परत घराच्या दिशेने येतो, तसा तो शेतकरी जगद्गुरु तुकोबांना तिथं लावून दिला आणि घराच्या दिशेने निघाल्यानंतर शेजारचा शेतकरी बोलतो, तो एक वेडा झालाय, पण तू पण वेडा झालाय काय रे? म्हणे तुला नाही कळणार ते. तो शेतकरी बोलतो त्या दुसऱ्या शेतकऱ्याला, तुला कळणार नाही, मी माझ्या शेतात त्याला का काम लावून दिले ते तुला काय माहिती आहे? शेवटी तो शेजारचा शेतकरी बोलायलाच ऐकत नाही, म्हणून मग त्याने सांगितलं, अरे काय माहिती आहे का, कणस निवरल्यात, पीक आलंय, पाखरं थांबत नाहीत, पाखरं कणस खातात. उद्देश बघा काय याचा, पाखरं कणस खातात. आता हा म्हणे तिथे जगद्गुरु तुकोबा तिथे चिपळ्यांचा आवाज केला, भजनाचा आवाज केला, अभंग मोठमोठ्याने गायले की सगळी पाखरं निघून जातील, हा माझा उद्देश आहे म्हणे. तेव्हा तो शेजारचा शेतकरी पण बोलायला लागला, डोका असा होतो तुझ्यासारखा, मस्त काम लावून दिलं म्हणे तुम्ही. आणि तो नेमका शेतकरी 4 दिवसासाठी बाहेर जाणार होता. 4 दिवस बाहेर गेला. 4 दिवसानंतर ज्या वेळेला आला त्या वेळेला त्याने शेताकडे बघितल्यानंतर परिस्थिती बघितली तर जी कणस थोडीफार पाहायला मिळत होती ना ती पण राहिली नव्हती, कारण शेजारची ही पाखरं त्याच्याकडे आली होती जगद्गुरु तुकोबांचे अभंग ऐकण्यासाठी. ऐका ना, ज्या वेळेला जगद्गुरु तुकोबा भगवंताचं पांडुरंग परमात्म्याचं नामस्मरण करतात ना, त्या वेळेला जर जगद्गुरु तुकोबांच्या अंगा खांद्यावर जर पाखरं खेळत असतील तर त्यांचं भजन ऐकून आणि त्यांचा चिपळ्यांचा आवाज ऐकून पाखरं लांब जातील का जवळ येतील बरं? त्याचा उद्देश वेगळा होता, पण संतांना काय उद्देश आहे महत्वाचं नाही आहे. आमच्याकडून भगवंताचं स्तवन घडतंय ना हे महत्वाचं आहे, भगवंताचं नामस्मरण घडतंय ना हे महत्वाचं आहे. म्हणून दलिता कांडिता तुझं गाईन अनंता. कोण म्हणतंय बरं? जनाबाई म्हणतात ना, देवा प्रत्येक कार्य करत असताना तुमचं नामस्मरण घडलं पाहिजे, तुमचं नामस्मरण घडलं पाहिजे. परिवर्तन काय होतंय? परिवर्तन एवढं होतंय की गोवऱ्या सुद्धा पांडुरंग पांडुरंग विठ्ठल विठ्ठल बोलायला लागतात, गोवऱ्या सुद्धा. बरं का, जनाईची कीर्ती ऐकून होते कबीर महाराज, त्या ओव्या, ते अभंग, ती रचना. आणि बऱ्याच दिवसापासून कबीर महाराज विचार करत होते की जनाई नेमकी आहे तरी कोण, तिचं दर्शन घडावं, तिची भेट घ्यावी, काय रचना आहे, काय अभंग आहेत, काय ओव्या आहेत.
विचार करायला लागले कबीर महाराजांनी. एकदा पंढरपूर क्षेत्री जनाईच्या भेटीसाठी कबीर महाराज निघाले. तिथे गेल्यानंतर त्यांना कळलं जनाई नामदेवाकडे काम करते म्हणून, आणि मग त्या दिशेने ते निघाले. तिथे गेल्यानंतर त्यांनी विचारलं, मला जनाईला भेटायचंय, जनाई मिळेल का मला? त्यावेळेला तिथे सांगितलं, जनाईची भेट घ्यायची आहे ना तुम्हाला, जनाई अमक्या अमक्या ठिकाणी गोवऱ्या थापण्याचं काम जिथे चालू आहे ना तिथे आहे, तिथे तुम्हाला भेटेल जा, तिथे तुमची भेट होईल जा. आणि कबीर महाराज निघाले त्या दिशेने. जसे जसे पुढे जातायत ना, त्या जागेच्या जवळ गेल्यानंतर दोन महिलांच्या भांडण्याचा आवाज त्यांना आला. कोणाचा आवाज? जरा हळूच असतो ना महिलांचं भांडण, जोरात असतो. पूर्वी गावाची अख्ख्या विहीर एकच आळीची नाही का बाबा, लांबण्याला लांबणा लागला तरी भांडण, एखादीच्या भांड्याला भांड लागलं तरी, भांड्याला धक्का लागला तरी नंबरवरून भांडण नाही का. त्याच्यानंतर आले नळ, पण आळी मिळून एकच स्टँड, मग तिथेही तीच परिस्थिती नाही का. आता काय झालंय माहितीये का, भांडायला मार्गच राहिला नाही. कारण कपडे घरातल्या घरात धुवायचे, पाणी घरात येतंय, घराच्या बाहेर जायची गरज नाही. मग काही महिला आता काय करतात माहितीये का, दुधाची तहान काय म्हणतात ते, ताकावर का, ताकावर भागवितात. कशा? जर प्रत्यक्ष भांडण पाहायला मिळत नाही ना, प्रत्यक्ष जर भांडण ऐकायला मिळत नाही ना, तर रिमोट घेऊन भांडण पाहतात. कुठला? त्याला म्हणतात दुधाची तहान ताकावर भागवणे नाही का. 3-3 4-4 सिरियल पाहतात. नाव काय? सिरियल बट not real ना. रिअल आहे ते नाही ना. कशाने वेळ आम्ही खर्च करतो, कशा पद्धतीने आम्ही राहतोय. लांबूनच कबीर महाराजांना ऐकायला आला, दोन महिलांचं भांडण चालू आहे बरं का. आणि दोन महिलांचं भांडण म्हटल्यानंतर आवाज पण मोठा, अगदी जोर जोरात आवाज यायला लागला. कबीर महाराज विचार करतायत, या दोन्ही पैकी एकही जनाई नाही, पण कमीत कमी तिथे जाऊन आपण विचारू तर खरं, कारण हाच पत्ता आपल्याला दिलेला आहे, कुठेतरी असेल ना आजूबाजूला. त्या दोन्ही भांडणाऱ्या महिला तर सांगतील जनाई कुठे आहे ती. मग ते कबीर महाराज त्या ठिकाणी गेले आणि गेल्यानंतर त्यांनी हळूच असं दोन्ही हात जोडले आणि त्या महिलांना विनंती केली, विचारतायत जनाबाईला भेटायचं होतं मला. जनाबाईशी भांडणारी बाई बोलते, जनाईला भेटायचंय, ही कोण जनी चोर, माझ्या गोऱ्या सगळ्या चोरल्या, ही माझ्याशी भांडते, ती मला शिव्या देते, ती माझ्याशी भांडते, ही जोर जोराने मोठमोठ्याने भांडते, ही जनी तुम्ही ओळखत नाही का तिला?
एवढं ऐकल्याबरोबर कबीर महाराजांच्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारचा विचार आला की अनेक प्रकारचे अभंग मी ऐकले होते, अनेक प्रकारची चांगल्या प्रकारची रचना मी ऐकली होती, चांगल्या प्रकारचे ओव्या मी ऐकल्या होत्या आणि तोच विचार करून दर्शन घडावं म्हणून मी इथपर्यंत आलो. पण कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी विचार न करता परतीच्या मार्गाने फक्त दोन पावलं कबीर महाराजांनी टाकली आणि दोन पावलं परतीच्या मार्गाने टाकल्या बरोबर त्या ठिकाणी जनाईशी भांडणारी बाई बोलते, ओ बाबा थांबा. तिथंच थांबले. आता काय म्हणे, तुम्हाला माहिती आहे का, दोन पुरुषांची किंवा दोन महिलांची भांडण जर सुरू असेल, तिथे जर तिसरा कोणी गेला तर त्याचं कर्तव्य आहे काय, अजून आग लावायची, अजून भांडण वाढवायचं कर्तव्य आहे का त्याचं? नाही ना. त्याचं कर्तव्य आहे दोन महिला किंवा दोन पुरुष जर भांडतात ना तर सोडवणं आणि सोडवण्यासाठी तो वाद मिटवण्यासाठी प्रयत्न करणं त्याचं कर्तव्य आहे. तेवढ्यात कबीर महाराज म्हणतायत, तुमची भांडण शेणींवरून आहे. हो म्हणे, शेणींवरूनच आहे. तो ढीग आहे, ती रास आहे तिकडे शेणीची, वेगळ्या करून द्या तिच्या आणि माझ्या. कबीर महाराज म्हणतायत, एकाच शेणापासून एकाच पद्धतीच्या एकाच आकाराच्या बनवलेल्या गोवऱ्या कशा काय वेगळ्या करणार मी? हे शब्द ज्या वेळेला कबीर महाराजांच्या मुखातून पडले ते ऐकल्याबरोबर जनाबाई बोलतीये, ओ बाबा जा त्या राशीजवळ, जा त्या ढिगाजवळ आणि गोवऱ्या कानाला लावा. जी माझी गोवरी आहे ना ती विठ्ठल विठ्ठल म्हणत असेल आणि जी विठ्ठल विठ्ठल म्हणत असेल ती गोवरी माझी आहे. कोण म्हणतंय? जनाबाई म्हणते. ह्याच शब्दावर विश्वास ठेवला, ह्याच बोलण्यावर जनाईचा विश्वास ठेवला आणि कबीर महाराज त्या राशीजवळ गेले. राशीजवळ गेल्यानंतर एक एक गोवरी कानाला लावतायत. जी जनाबाईची गोवरी आहे ना ती विठ्ठल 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 बोलतीये. नामस्मरणाचा हा परिणाम आहे, नामस्मरणाचा परिणाम आहे. आमच्या घरात जर गणपती बाप्पा, तो महागणपती श्री गणेशा जर आमच्या घरामध्ये मूर्ती रूपाने जर काही काळापुरता जर विराजमान झालेला आहे तर आम्हाला त्या देवाला प्रार्थना करता आली पाहिजे, देवा फक्त 2.5 दिवसापुरताच नाही तर प्रत्येक दिवस माझ्या घराचं रूपांतर मंदिरामध्ये व्हावं, असं वातावरण निर्माण झालं पाहिजे, असं राहता आलं पाहिजे, असं जगता आलं पाहिजे. त्यासाठी या 2.5 दिवसाची सेवा मी तुझी केलेली आहे देवा, पण 2.5 दिवसाच्या सेवेतून मला ते बळ दे रे देवा, या घराचं मंदिरामध्ये रूपांतर कसं होईल त्यासाठी आम्हाला सामर्थ्य दे, बळ दे देवा. प्रार्थना करता आली पाहिजे देवाकडे आम्हाला, कारण तोच देव आहे आम्हाला बुद्धी देणारा. सकलार्थ मती प्रकाशू, बुद्धीचा दाता आहे तो देव, बुद्धी देणारा आहे तो देव, बरं का. म्हणून चांगल्या प्रकारची बुद्धी नरदेहाला मनुष्याला दिलेली आहे, त्या बुद्धीचा वापर आम्हाला योग्य तो करता आला पाहिजे, करता आला पाहिजे वापर. आज आम्ही धर्मकार्य पुढे करतोय आणि अधर्म करतोय हे आम्हाला कळत नाही. आम्ही कसं जगतोय, कसं वागतोय, आम्ही कसं जगावं, कसं वागावं हे आम्हालाच कळत नाही. खऱ्या अर्थानं आम्ही विचार केला पाहिजे की जर तो देव आम्हाला अखंड सांभाळतोय, अखंड जर तो देव आमच्या अंतःकरणामध्ये, आमच्या मनामध्ये, आमच्या देहामध्ये राहून जर आम्हाला सतत सतत कुठल्याही प्रकारे नॉन स्टॉप जर आमची सेवा करतोय, न थांबता जर तो देव आमची सेवा करतोय, तर देवाचं आम्ही सुद्धा काहीतरी कार्य केलं पाहिजे ना. अरे आम्ही रोज मंदिरात जातो, आम्ही नेहमीच मंदिरात जातो, आम्ही नेहमीच तीर्थक्षेत्री जातो, पण काहीतरी मागण्यासाठी जातो, काहीतरी अपेक्षा आमची असते, आम्ही स्वार्थासाठी जातो, आम्हाला काहीतरी मिळावं म्हणून देवाला नवस करत असतो, देवाला प्रार्थना करत असतो. तो मंदिरातला देव पण आमच्याकडे पाहून कधीतरी बोलतोय, अरे रोज येतोय तू, नेहमी येतोय तू, मागण्यासाठीच येतोय ना, कधीतरी माझ्यासाठी पण ये, कधीतरी मला पाहण्यासाठी तरी ये, कधीतरी माझी कृपा होईल, माझा आशीर्वाद प्राप्त होईल म्हणून तरी ये, मागण्यासाठीच येतोय तू. आणि देवाची कृपा, देवाचा आशीर्वाद तेव्हाच प्राप्त होतोय. त्यासाठी आम्ही बरेच प्रयत्न करत असतो, बरंच काय काय करत असतो, नाही का? देवाची कृपा व्हावी म्हणून किंवा देवाचा आशीर्वाद किंवा देवाचा दर्शन आम्हाला घडावं म्हणून आम्ही उपवास करत असतो, नवस करत असतो, प्रार्थना करत असतो, नामस्मरण करत असतो, उपासना करत असतो, देवपूजा करत असतो, आम्ही तीर्थक्षेत्री जात असतो, आम्ही मंदिरात जात असतो, आम्ही प्रवचन, कीर्तन, भजनाच्या द्वारे आम्ही देवाचं स्तवन करत असतो. पण ऐका ना, कितीही जरी आम्ही देव देव केलं तरीही जर आमच्या मनात पाप असेल, आमचं अंतःकरण घाणेरडं असेल, आम्हाला जर बुद्धी दुर्बुद्धी म्हणून जर आमची कार्य करत असेल, तर कितीही देव देव केलं तरी देवाची कृपाही कधी होणार नाही आणि देवाचं दर्शनही कधी घडणार नाही. जर त्या देवाचं दर्शन घडावं असं वाटत असेल, त्या देवाची कृपा आमच्यावर व्हावी असं वाटत असेल, तर देव देव करता करता आम्ही कर्माचाही विचार केला पाहिजे. ज्या वेळेला आमच्या भक्तीला जोड कर्माची असेल ना, त्या वेळेला देवाची कृपा व्हावी म्हणून प्रार्थना किंवा नवस करायची गरज लागणार नाही आम्हाला, नाही लागणार आम्हाला गरज. देवाची कृपा झालेली असेल आमच्यावर, कर्माची जोड पाहिजे. कधीतरी एकांतात बसा आणि रावणाचा विचार करणं काही कमी होतं का त्याला? दशग्रंथी ब्राह्मण होता तो, दशानन होता, 10 डोकी होती त्याला. देवाला व्हायला जर फूल कमी पडलं तर डोका शिर काढून व्हायचा तो. शेजाऱ्यांच्या आवारातली फुलं चोरून आणून देवाला वाहणाऱ्यांनी बोध नको घ्यायला का रावणाचा? भक्ती किती श्रेष्ठ होती, आतड्याचा विना केला, शिराचा तंबोरा केला त्याने, महादेवाकडून आत्मलिंग आणलं, एवढी भक्ती श्रेष्ठ होती त्याची.
किती आयुष्य होतं त्याला, किती आयुष्य होतं? देवांना 33 कोटी देवांना बंदिस्त ठेवले होते त्यांनी. तुम्हाला माहिती आहे का, पाचवीच्या दिवशी आपल्याकडे जी लहान बालाच्या कपाळावर काय लिहायला येते बरं, काय म्हणतात त्याला, भवितव्य, भविष्य लिहायला येते ना, कोण बरं, कोणाला कॉन्ट्रॅक्ट दिलं येते? हा, कोणती काम करते? सटवी ना. ती सटवी रावणाचं पाय दाबायला होती. सटवी रावणाकडे पाय दाबाचं काय करायचं काम करायची बाबा? रावणाने काय एका एकालाच कामाला लावलंय का? गणपती बाप्पांना गाढवं वळायला लावलेत कोणी? रावणाने. काय सामर्थ्य असेल, काय बळ असेल त्याच्याकडं? पाय दाबता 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 ज्या वेळा त्या सटवीला माहिती झालं की शेऱ्यामध्ये एक 5 दिवसापूर्वी एक बाळ जन्माला आलंय, आलंय का? नाहीतर योगायोग यायचा. आणि मग त्या ठिकाणी मला जायचे भवितव्य लिहायला. रावण झोपी गेल्यानंतर ती बिचारी गेली शेरे गावामध्ये. 5 दिवसापूर्वी एक बाळ जन्माला आलंय, त्याचं भवितव्य लिहायला. तिला येईपर्यंत रावण जागा झाला आणि जागा झाल्यानंतर पाहतोय तर सटवी नाही. समोर येताना जेव्हा बघितली तेव्हा भडकला, लालबुंद झाला, गरम झाला, रागावला आणि रागाने म्हणतोय कुठे गेली होती मला न विचारताच? रावणाच्या वृत्तीच्या माणसाला न विचारताच जर त्याची बाई कुठे गेली ना, तर कुठे गेली हे माहीत होण्याच्या आधीच तो लाल होतो. कारण तो कोणाच्या वृत्तीचा असतो काय समजते का? आणि मग काफऱ्या अंगामध्ये थरथरते, अंगामध्ये थरथरते आवाजामध्ये सटी म्हणाली, 5 दिवसापूर्वी शेऱ्यामध्ये एक बाळ जन्माला आलं ना, त्याचं भवितव्य लिहायला गेली होती. आणि मग रावण बोलतो, काय म्हणतेस? हो म्हणे, भविष्य लिहायला गेली होती. हे काम पण तुझंच आहे. काम पण नाही, ते माझं मेन काम आहे. हे तुझे पाय दाबतोय ना, हे काम माझं महत्वाचं नाही, हे काम माझं मेन नाहीये, मुख्य नाहीये, ते काम माझं मुख्य आहे. म्हणजे आता रावणाला कळलं की सटवी ते काम पण करते. आतापर्यंत त्याने तपासच काढला नव्हता बरं का. त्याला वाटलं होतं फक्त आपले पायदाबाजाच काम करते की काय. आता जर त्याला कळलंय की सगळ्यांचं भवितव्य कोणी लिहिलंय, भविष्य कोणी लिहिलंय, सटवीने, तर मग काय विचारायला पाहिजे बरं त्याने? एखादा सत्पुरुष जर असेल, एखादा साधू पुरुष जर असेल, एखादा सात्विक वृत्तीचा माणूस जर असेल, तर त्याने दोन्ही हात जोडून विनंती केली असती, माझा उद्धार कशाने होईल ते मला सांग बाबा. बरोबर आहे की नाही? काय केलं असतं? माझा उद्धार कशाने होईल ते सांग, बरं का. पण रावणाच्या वृत्तीची जी माणसं असतात ना, अधर्माने वागणारी, अनितीने वागणारी, अनितीने जगणारी, त्यांना सगळ्यात मोठी भीती असते ती म्हणजेच मरणाची, मृत्यूची भीती असते. सगळ्यात जास्त भीती असते त्यांना. कोणाला? ज्याची लाईट मीटरवर आहे त्याला वायरमन येवो नाही तर पाहुणं येवो नाही तर अजून कोणी येवो, काय भीती आहे बरं?
पण ज्याची लाईट आकड्यावर आहे ना त्याला गावात पाहुणे जरी आले तरी असं वाटतंय वायरमॅन आले की काय, फक्त पाहतोय आणि आकडा खेचून तो वायर तोडून मोडून टाकतो. तेव्हा त्याला कळतंय शेजाऱ्यांच्या घरी येऊन ते पाहुणे बसलेत. मग तो पस्तावतो, फुकट मी आकडा ओढला आणि वायर तोडून टाकली. ज्याने तिकीट काढले ना तो जाऊन बिनधास्त ट्रेन मध्ये बसतोय, काय टेन्शन आहे त्याला, जागा मिळाली बसून घेतोय, तो झोपून घेतोय, टीसी येऊ दे नाही तर अजून त्याच्यावरचे ऑफिसर येऊ दे, काय फरक पडतोय. पण जो विदाऊट आहे ना त्याला चढणारा प्रत्येक टीसीच दिसतोय. ज्याच्याकडे सगळ्या प्रकारचे पेपर आहेत, लायसन आहे, पीयूसी आहे, अजून काय इन्शुरन्स आहे, सगळ्या प्रकारचे गाडीचे पेपर आहेत ना, तो भर चौकातून सरळ जातो, कोणीही असू दे काही फरक पडत नाही. पण ज्याच्याकडे काही पेपर नाहीत ना, लायसन नाही ना, तो आडवळणी रस्ता काढून बरोबर तिकडे निघत असतो. आडवळणी कोणाला जावं लागतंय बरं? अरे ज्याच्या किटलीत दूध आहे तो बिनधास्त आवाज देतोय दूध घ्या दूध म्हणून. पण ज्याच्या किटलीत मुवाची आहे, संत्राची आहे, अजून कसली कसली असते बरं, द्राक्षाची आहे, तो येईल का असा आवाज देत? जो अधर्माने वागतो ना, जो अनीतीने वागतो ना, बरं का, तो त्याला सगळ्यात मोठी भीती असते ती म्हणजेच मृत्यूची. आणि म्हणून रावण पहिले विचारतोय, सांग माझा मृत्यू कुठं आहे, कधी आहे, कोणाच्या हातून आहे. तेवढं ऐकल्याबरोबर तर त्या आवाजामध्ये ती सटवी सांगते, अजय राजाचा पुत्र दशरथ, म्हणजे त्यावेळेला अजय राजा कार्य करत होते. अजय राजाचा पुत्र दशरथ, दशरथाचा पुत्र श्रीराम, श्रीरामाच्या हातून तुमचा मृत्यू आहे. रावण बोलतो खोडून टाक, पुसून टाक त्या. त्यावेळेला सटवी बोलते, लिहायचं माझ्याकडं कॉन्ट्रॅक्ट आहे, खोड रबड माझ्याकडं नाही आहे, खोडाचं काम माझ्याकडं नाही. मग कुठे जा बृहस्पतीकडे. आणि त्याच रागाने तसाच लालबुंद झालेल्या अवस्थेमध्ये रावण निघाला बृहस्पतीकडे. समोरून येणारा ज्या वेळेला रावण बघितला ना, लालबुंद झालेला, क्रोधाने रागाने भरलेला, अशाच अवस्थेमध्ये येताना ज्या वेळेला बृहस्पतीने बघितला त्यावेळेला रावणाचं काही न ऐकता सर्वज्ञ असलेल्या, सर्व जाणत्या असलेल्या बृहस्पतीने सांगितलं, समोरच्या खोलीचा दरवाजा उघड, बंद खोली आहे, काळा कुटांधार आहे आतमध्ये. त्या खोलीचा दरवाजा ज्या वेळेला उघडायला सांगितला ना, आता रामाच्या विचाराचा माणूस असेल तर पहिले बेलचं बटन बघतो, कडी वाजवतो, आवाज देतो. पण राक्षसी वृत्तीचा जर असेल ना आणि त्याला जर दरवाजा उघडायला सांगितला तर तो काय करतो बरं? लात मारली रावणाने. दरवाजा उघडायला सांगितल्याबरोबर त्या दरवाजावर जोरात लात मारली आणि जशी दरवाजावर जोरात लात मारली ना, दरवाजा उघडला नाही पण आतमध्ये थोडा ढकलला गेला. जसा आतमध्ये थोडा ढकलला गेला ना, तसा आतून कोणाचा तरी किंचाळण्याचा आवाज आला.
जोरात कोणतरी ओरडला तर आतल्याला माहित नाही बाहेर कोण आहे आणि बाहेरच्याला माहित नाही आतमध्ये कोण आहे. पण बाहेरचा विचारतोय रावण आतल्याला का किंचाळला. त्यावेळेला त्याने सांगितलं, सुळाची दोन टोकं दरवाजाला लावलेली आहेत आणि त्याचीच दोन टोकं माझ्या डोळ्यामध्ये लावलेली आहेत. ज्या वेळेला तू दरवाजावर लात मारली ना, तू ढकलला ना दरवाजा, त्यावेळेला ती दोन्ही टोकं माझ्या डोळ्यामध्ये खुपसली गेली आणि मला वेदना झाल्या, मला त्रास झाला, म्हणून मी ओरडलो. तेवढ्यात रावण विचारतोय तुझी सुटका कधी? तो आतला बोलतोय, आज राजाचा पुत्र दशरथ, दशरथाचा पुत्र श्रीराम, श्रीरामाच्या हातून रावणाचा मृत्यू होईल ना, तेव्हा तो माझ्या जागेवर येईल आणि मग माझी सुटका होईल. ऐकतोय कोण? रावण. काही फरक पडला? रावणाने किती काही ऐकला तरी काही फरक पडत नाही. तुम्ही बेंबीच्या देठावरून पासून जरी ओरडले ना, मामा सांगतोय बाबा उद्धार होईल तुझा, पोरं बाल जरा व्यवस्थित राहतील, तुझा संसार चांगला होईल. ऐकतो का मामाचा तो? मावशी येते सांगायला समजवायला, आत्या येते समजवायला सांगायला, मित्र पण काही सांगतात, अरे आम्ही तुझे मित्र निर्व्यसनी आहोत, कुठल्याही प्रकारे व्यसन करत नाही, बघ ना किती मस्त बिनधास्त आहोत ना आम्ही. जर तुझी मुलं बाल जर व्यवस्थित राहावीत असं वाटत असेल तर तू पण व्यवस्थित राहा ना दादा. तुला चांगल्या प्रकारचं आरोग्य प्राप्त व्हावं असं वाटत असेल ना तर सोड ना ते व्यसन, बरं का.